आपण पाहत आहात माणदेश समाचार. Hotel Samrajya family restaurant, AC non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.
नमस्कार, मी नंदकुमार गायकवाड. स्वागत आहे आपले आजच्या बातमीपत्रात. पाहूया चारा छावण्यासंदर्भातील एक
सांगली जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा व माननीय अजितदादा पवार साहेबांचे खंदे समर्थक माननीय वैभवदादा पाटील यांनी मौजे करगणी येथील दानशूर व्यक्तिमत्व व सामाजिक कार्यात सदैव गतिमान असणारे माननीय विजय शेठ सरगर यांच्या सहकार्याने बसवलेल्या पूर्णकृती पुतळ्यास भेट दिली व त्यांचा सत्कार केला. तसेच साई मेडिकलचे विनय बनगर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर.